नमस्कार ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना जे ऑगस्टचा हप्ता आहे तो तुम्हाला कधी जमा होणार आहे त्या संदर्भात जी माहिती आहे ती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर 1500-1500 रुपये तुम्हाला जी अमाऊंट आहे ती जमा होणार आहे. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल not ती सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची माहिती आहे, काय मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर सबस्क्राईब करून घ्या ताईंनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट आहे तर बघा, अकोल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या जिल्हा परिषदेतील महिला कर्मचाऱ्यांना शोध घेण्यात येत आहे. त्यामुळे पात्र नसतानाही लाभ घेतलेल्या अर्जदाराचे दाबे दणाणले आहे. तसेच जिल्ह्यात पात्र 4,37,625 पैकी तब्बल तुम्ही इथं बघू शकता. तसेच जिल्ह्यात एकूण 4,37,625 पैकी तब्बल 40,604 अर्जदारांचा लाभ विविध कारणास्तव ब्रेक बसला आहे. ब्रेक बसलेल्या अर्जदारांच्या तपासणीनंतर लाभ सुरू करायचा की नाही याबाबतचा निर्णय शासन स्तरावर सुरू होणार आहे. त्याबाबत मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास लाईक करून घ्या, शेअर करून घ्या. तर बघा, ब्रेक कसा लागलेला आहे आणि अर्जदारांच्या तपासणीनंतर लाभ सुरू करण्याबाबतचा शासन स्तरावर तत्कालीन सत्ताधारी महायुती सरकारकडून गेल्या काही वर्षी. तसेच बघा लाडक्या ताईंनो, तत्कालीन जे तुमचे सत्ताधारी आहेत महायुती सरकार गतवर्षी विधानसभा निवडणुकीनंतर लक्ष केंद्रित करीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली आहे. ही योजना सन 2024च्या अर्थसंकल्पनात योजनेची जाहीर झाली आहे, योजना जाहीर झालेली आहे. आणि त्या संदर्भात बघा मोठी अपडेट काय आहे, गुड न्यूज काय आहे. तसेच लाडक्या बहिणींना राज्य सरकारने दिलेल्या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा शोध घेतलेला असून या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार असून या संदर्भात जी महिला व बालविकास कल्याण विभागाकडे माहिती पुढे पाठवण्यात आलेली आहे. तसेच पुढे बघा, ज्या ज्या महिला आहेत त्या आदेशानुसार आता ज्यांना ज्यांना हा हप्ता जमा झालेला नाही, तसेच तुम्ही पुढे बघू शकता ही माहिती समोर आलेली आहे आणि राज्य सरकारने दिलेल्या आदेशानुसार जिल्हा परिषदेच्या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शोध घेतला असून त्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार की नाही या संदर्भात महिला व बालकल्याण विभागाने पुढे अपडेट दिलेली आहे, मोठी माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अतिशय मोठी आणि लाडक्या ताईंसाठी ही मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट ना की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर ही खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. पुढे बघा, की ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना जो हप्ता आहे तो वेळेवर जमा झालेला नाही किंवा बघा त्यापैकी आता तुम्हाला जी महत्त्वाची माहिती तीच मी तुम्हाला देणार आहे. तसेच 40 जिल्ह्यात पात्र 4,37,625 पैकी तब्बल 40,604 ज्या महिला आहेत त्या विविध कारणास्तव ब्रेक लागलेला आहे आणि ब्रेक लागलेल्या अर्जदारांच्या तपासणीनंतर लाभ सुरू करायचा की नाही याबाबतचा निर्णय शासन स्तरावर सुरू होणार आहे. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा हप्ता बघा तुम्हाला लवकरच आता 1-2 दिवसामध्ये जमा होणार आहे. तसेच सप्टेंबर आणि ऑगस्ट हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त वाढलेले आहेत. त्यामुळे 1500-1500 तुम्हाला टोटल 3000 सुद्धा हे खात्यामध्ये येऊ शकतात. आणि ही सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एक विषय की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि ही आताची आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये जे आहेत ते पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, कोणाला 1500 येतील तर कोणाला बघा 3000 सुद्धा येतील. 3000 कोणाला येतील तुम्हाला सांगतो मी, ज्यांना ऑगस्टचा पण हप्ता मिळालेला नाही आणि सप्टेंबरचा म्हणजे तो बाकीचा आहे, जुलै आणि ऑगस्ट असे हप्ते कोणाकोणाला बघा 3000 येतील. 3000 तुम्हाला सांगतो मी, हे 3000 येतील. तर सप्टेंबर आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे तुम्हाला 1500 1500 टोटल 3000 सुद्धा खात्यामध्ये हे येऊ शकतात. त्यामुळे ही आताची माहिती मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो ऑगस्टचा हप्ता, सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर जमा केला जाऊ शकतो आणि जो बी हप्ता जमा केला जातो शासनाने वेळेवर जमा करावा अशी मोठी प्रमाणात लाडक्या बहिणींकडून मागणी होत आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही पोहोचवा. कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन अपडेट येत असतात, नवीन माहिती येत असते, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. लाडकी बहीण तसेच सरकारी योजनांसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातूनच तुमच्यापर्यंत मी नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे ताईंनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या ताईंनो, अशा प्रकारे ही सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, खूप मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही आपले पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल, काही विचारायचं असेल तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये, तर तुम्ही नक्की विचारू शकता. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पण पैसे आले का कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर thanks for watching this video. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा.